शिवश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मरळकचे अध्यक्ष शिवराज कांबळे यांनी दिनांक 15 फेब्रुवारी रोजी संत रविदास महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मरळक बुजुर्ग येथे सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेत शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचा निकाल जाहीर करून दिनांक 20 फेब्रुवारी रोजी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम शाळेत आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांनी संत रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तुकाराम टोंपे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर बालाजी पेनुरकर, पद्माकर बाबरे, जमनाजी डोंगरे, विश्वांबर धोपटे, राजू बनसोडे, विलास पोरे, सचिन शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमुख मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच सामान्य ज्ञान स्पर्धेतील प्रथम क्रमांक मिळवलेल्या अंजली शंकर नरवाडे, द्वितीय क्रमांक ऋतुजा गोविंद कदम व तृतीय क्रमांक मिळवलेल्या कीर्ती शेषराव कदम यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. तसेच उत्तेजनार्थांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना ग्रंथ भेट देण्यात आले.
सेवानिवृत्त अभियंता यांना पण अशी विनंती करतो की त्यांनी
या शाळेचं एक वैभव म्हणता येईल की अशा एक मरळक गावामध्ये एक असे शिक्षणाला चालना देणारे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा या ठिकाणी आयोजित केली. शिवराज कांबळे यांचं खरंच कौतुक आणि मनापासून त्यांना धन्यवाद की विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी जे केलेला हा एक प्रयत्न म्हणजे निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांना एक भविष्यामध्ये चांगली प्रेरणा मिळेल. त्यामध्येच ही आमच्या विद्यार्थी ज्याला काय म्हणू प्रथम, द्वितीय, तृतीय यासोबतच ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि रोख रक्कमसह त्यांना वितरण करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांच्या मनपूर्वक.
शिवश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मरळकच्या वतीनं आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगानं सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आली होती. या कार्यक्रमाचे आयोजक आमचे सहकारी मित्र शिवराज संभाजीराव कांबळे यांनी स्वखर्चातून हा कार्यक्रम घेतला असून त्यांनी प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी रोख बक्षिसं, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र वितरित करून एक समाजामध्ये आदर्श निर्माण केलेला आहे. आणि मरळसारख्या छोट्या गावामध्ये अत्यंत प्रभावीपणे हा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेत राबवला. या शाळेचे सर्व शिक्षक वृंद, विश्वनाथ धोपटे सर, शिक्षिका आणि या ठिकाणचा सर्व स्टाफनं अत्यंत उत्साहपूर्वक या कार्यक्रमाला मदत केलेली आहे. आज बक्षीस वितरण होऊन सर्व मुलींचा या शाळेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ त्यांना बक्षीस मिळालेली आहेत. मुलांनाही या स्पर्धेमध्ये मागे राहू नये अशी अपेक्षा व्यक्त करतो. शिवराज यांनी आयोजित केलेला कार्यक्रम हा असाच उत्तरोत्तर वारंवार घडत राहो अशी अपेक्षा बाळगतो. शिवराजला धन्यवाद.
माझं नाव अंजली शंकर नरवाडे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मरळक बुद्रुक. या शाळेत मी शिकत आहे. तर 15 फेब्रुवारीला जी गुरु रविदास महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जी परीक्षा घेतली होती, त्याच्यामध्ये मी प्रथम प्रथम क्रमांक आलेला आहे माझा. तर याची प्रेरणा घेऊन मी पुढील आयुष्यामध्ये अशीच बक्षिसं मिळवत राहील.